एक माणूस, एक कॅमेरा आणि इतिहासाच्या उंबरठ्यावरती उभं एक अख्खं युग. बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाचा तो दिवस. मुंबईच्या रस्त्यावर दुःखाचा महासागर उसळला होता. त्या लाखोंच्या गर्दीत एक माणूस मात्र वेगळ्या ध्येयानं धावत होता. त्याला इतिहास कैद करायचा होता. त्यासाठी त्यानं काय गमावलं? घर, छापखाना, स्थैर्य. पण जपलं काय? बाबासाहेबांच्या शेवटच्या दर्शनाचं जगातलं एकमेव चित्रीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंत्ययात्रेच्या चित्रीकरणासाठी त्यांना आपलं राहतं घर, छापखाना विकावा लागला. काळाच्या पडद्याआड गेलेली त्या शेवटच्या क्षणांची संघर्षमय कहाणी. ही कथा आहे नामदेवराव व्हटकर यांची. संघर्ष, समर्पण आणि निस्वार्थीपणाची एक अशी कहाणी जिला आजवर न मिळालेलं मानाचं स्थान मिळायलाच हवं. 6 डिसेंबर 1956, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. अन्यायाविरुद्ध, विषमतेविरुद्ध धगधगणारा लाव्हा, कडाडणारी तोफ शांत झाली होती. 9 कोटींची जनता क्षणात पोरकी झाली होती. प्रत्येकाच्या पायातील युगायुगांच्या गुलामगिरीचा साखळदंड आपल्या विद्वत्तेने तोडणारे ते करोडो दलितांचे कैवारी आता निघून गेले होते. त्यांचं दिल्लीत निधन झाल्याची बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली. आपल्या लाडक्या नेत्याच्या अंत्ययात्रेला अवघा देश लोटला. जसं कळेल तसं शहरातून, खेड्यापाड्यातून पावले मुंबईच्या दिशेनं धावू लागली. या अंत्ययात्रेसाठी उसळलेल्या जनसागराच्या आसवांनी मुंबईचा रस्ता ओलाचिंब झाला होता. या सगळ्यात एक समांतर गोष्ट घडत होती. या गोष्टी पुढं यायच्या सोडून काळाच्या ओघात गडप झाल्या. त्या शेवटच्या क्षणांना कायमचं कैद करणारे, त्यासाठी आपलं राहतं घर आणि आपला छापखाना विकणारे आजही सर्वांसाठी अनभिज्ञच आहेत. ही माहिती पुढे आली नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. माजी आमदार, दलित मित्र नामदेवराव व्हटकर यांच्याविषयी बऱ्याच जणांना माहिती नसावी. कोल्हापूर जिल्ह्यातील मसूदमाले गावात 24 ऑगस्ट 1921मध्ये त्यांचा जन्म झाला, तर 4 ऑक्टोबर 1982 साली मृत्यू. एकाच वेळी त्यांनी साहित्यिक, संपादक, नाट्यरंग, चित्रपट, नभोवाणी, स्वातंत्र्य सैनिक, प्रगतिशील शेतकरी अशा 15हून अधिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलं आहे. जन्मापासून बसलेल्या जातीयतेच्या चटक्यामुळे संपूर्ण आयुष्य त्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी काम केलं. एकदा दाढी करत असताना न्हाव्यानं विचारलं, तुम्ही कोणत्या जातीचे? त्यावेळी दलित म्हणून दिलेल्या उत्तरानं न्हाव्याचा वस्तरा त्यांचा गाल कापून गेला.
तो चेहऱ्यावरचा डाग घालवता येणार नाही, पण या देशावरचा अस्पृश्यतेचा डाग मला पुसून काढावा लागेल असा प्रण करून त्यांनी अख्खं आयुष्य यासाठी खर्ची केलं. वर सांगितलेल्या सर्व क्षेत्रातून त्यांनी या विरोधात आवाज उठवला. त्यांच्या या कामाची महाराष्ट्र सरकारने दखल घेऊन त्यांना पहिला दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलं. 6 डिसेंबर रोजी ते मुंबईतच होते. त्यांना बाबासाहेब गेल्याचं कळल्यानंतर अतीव दुःख झालं. त्यांची अंत्ययात्रा चित्रित करून ठेवावी असं त्यांच्या मनात आलं. चित्रपट, नाटक यामुळे त्यांच्या अनेकांशी ओळखी होत्या. त्यांनी अनेकांना विचारलं, पण कुणी तयार होत नव्हतं. काहींनी तर त्याचं आम्हाला काय, तो तुमचा नेता आहे, अस्पृश्यांचा नेता आहे, आम्ही करणार नाही असं स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. कुणीतरी हे करेल अशी त्यांची भाबडी आशा फोल ठरली. येणाऱ्या काळासाठी या चित्रीकरणाचं महत्त्व त्यांनी ओळखलं होतं. कुणी मदत करो न करो, मी स्वतः करतो असं त्यांनी ठरवलं. पण ही इतकी सहज सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी कॅमेरा, त्यासाठी रील, या सगळ्या खर्चिक गोष्टी होत्या की त्याचा आज अंदाज देखील लावता येत नाही. अंदाजे 3000 फूट निगेटिव्हची रील, कॅमेरा आणि कॅमेरामन यासाठी जवळपास 1300 ते 1400 रुपये खर्च येईल असा अंदाज त्यांनी बांधला. आता पैसा कुठून उभा करायचा हा मोठा प्रश्न होता. काही किरकोळ कारणासाठी काहीतरी तारण ठेवून ते एका मारवाड्याकडनं पैसे घेत असत, पण यावेळी रक्कम मोठी होती. त्यासाठी त्यांनी आपला एकमेव छापखाना गहाण ठेवावा लागला. त्यांना त्यांच्या बदल्यात एकूण 1500 रुपये मिळाले. धावत पळत ते शंकरराव सावेकर या कॅमेरामनकडे गेले. त्यांनी 150 रुपये प्रतिदिवस भाड्यानं एक कॅमेरा आणला आणि रात्री 10 ते 11च्या सुमारास राजगृह गाठलं. बाबासाहेबांचं पार्थिव पहाटे आलं. एका ट्रकवरनं अंत्ययात्रेला सुरुवात झाली. याच ट्रकवर कसाबसा कॅमेरा ठेवून उभं राहण्याची जागा मिळाली. पहिला शॉट खोददाद सर्कलवर घेण्यात आला. यानंतर अंत्यदर्शनासाठी लोटलेल्या अलोट गर्दीचं दिवसभर चित्रीकरण सुरूच होतं. सायंकाळी पार्थिव दादर चौपाटीवर पोचलं. यासाठी शाही मानवंदना देण्यात आली. चंदनाच्या लाकडावर पार्थिव ठेवण्यात आलं. त्यांच्या मुखाजवळ शेवटचं लाकूड ठेवण्यापर्यंत चित्रीकरण सुरूच होतं. बाबासाहेबांचा शेवटचा चेहरा या ठिकाणी चित्रित झाला. चितेला अग्नी दिल्यानंतर ही चित्रीकरण करण्यात आलं. या सगळ्या चित्रीकरणासाठी एकूण 2800 फूट रील संपली होती. दुसऱ्या दिवशी बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीज ही फिल्म प्रोसेसिंगला देण्यात आली. आता ही फिल्म धुणे, दुसऱ्या पॉझिटिव्हवरती रश प्रिंट काढणे, एडिटिंग करणे यासाठी 2,500 ते 3,000 रुपये खर्च येणार होता. त्यासाठी पुन्हा त्याच मारवाड्याकडे जाऊन त्यांनी राहतं घर गहाण ठेवून 3,000 रुपये आणले.
पुढं या तारण ठेवलेल्या मिळकती सोडवता आल्या नाहीत, त्यामुळे त्या कायमच्या गेल्या. मुंबई सोडावी लागली. मालमत्ता गेली तर गेली, पण बाबासाहेबांच्या शेवटच्या स्मृती जपता आल्या. त्यांच्या उघड्या चेहऱ्याचा या जगातील शेवटचा क्षण युगायुगांसाठी कैद करता आलं, याचं समाधान त्यांना होतं. आज आपण पाहतोय त्या शेवटच्या क्षणाची नामदेवराव यांनी केलेलं हे जगातील एकमेव चित्रफित आहे. या गोष्टीचं कधीही श्रेय त्यांनी घेतलं नाही किंवा याचं भांडवल केलं नाही. यातील चित्रीकरण आणि त्यावेळच्या आठवणी हा संदर्भ त्यांच्या कथा माझ्या जन्माची या आत्मचरित्रातून घेतला आहे. नामदेवराव व्हटकर समजून घ्यायचे असतील तर हे आत्मचरित्र नक्की वाचा. आज आपण चित्रीकरणाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या शेवटच्या क्षणांना अनुभवतो. तो फक्त एका माणसाच्या जिद्दीचा आणि निस्वार्थ प्रेमाचा परिणाम आहे. त्यांनी न फक्त इतिहास केला तर स्वतःचा वर्तमान इतिहासासाठी अर्पण केला. आपलं राहतं घर, छापखाना गमावला, पण महामानवाच्या अखेरच्या स्मृती अमर करून ठेवल्या. पण आता काळाची ही मागणी आहे की त्या विस्मृतीत गेलेल्या प्रकाशवंत व्यक्तिमत्वाला उजेडात आणावं. कारण काही माणसं इतिहास लिहत नाहीत, ते स्वतः इतिहास बनतात. ही कहाणी फक्त आठवण ठेवण्यासाठी नाही, ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. नामदेवराव व्हटकर यांचे योगदान लोकांपर्यंत पोचवा. आपण बाबासाहेबांचे ऋणी आहोत, तर नामदेव व्हटकरांसारख्या झिजलेल्या कार्यकर्त्यांना विसरणं म्हणजे त्यांचा अपमान करणं होय. आजच्या या इतिहासाला उजेडात आणण्यासाठी एक पाऊल उचला. आपल्या बाबासाहेबांसोबतच त्यामागे उभे असलेल्या निस्वार्थ छायाचित्रकाराचं हे स्मरण व्हायला हवं. कारण क्रांती फक्त भाषणांनी होत नाही, ती अशा निस्वार्थ आणि निष्ठावान माणसांच्या समर्पणानं टिकून राहते. तुम्ही नेहमी प्रकाश झोतात राहण्याची गरज नाही, पण इतिहासाच्या काळोखात एक छोटा दिवा पेटवून ठेवणं हेच खरं महान कार्य असतं. जय भीम.